या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी कोळेगावचे जे बैलगाडी मालक आहे त्यांचे या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो, कारण हे आपलं मैदान असून या ठिकाणी या मैदानात त्यांनी बैल पळवला नाही आणि मैदान पारदर्शक पार पाडण्यासाठी या ठिकाणी मोलाचं सहकार्य दाखवलं, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं गावातील सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानात बैल न पळवल्याबद्दल, कारण बैल पळा की वशिला आणि वशिला पळा की मैदानाचं नाव बदनाम. त्याच पद्धती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बबलू चाचा आज या ठिकाणी त्यांचं तिसरं वर्ष या ठिकाणी पूर्ण झालं. या ठिकाणी या क्षेत्र बैलगाडी शर्यतीमध्ये समालोचनाचं काम त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली, त्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी श्री गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे ज्या मैदानाची या ठिकाणी बैलगाडी मालक आवर्जून वाट बघत बसतो, हे मैदान नक्की कमाईचं. महाराज केसरीचं भव्य आणि दिव्य असं मैदान कोळेकरांचं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक बैल घेऊन उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा या ठिकाणी आजच्या मैदान फायनलचा फेरा संपन्न झाला, त्यातील या ठिकाणी निकाल घोषित होतोय. या ठिकाणी फायनलसाठी दोन गाड्या लॉबी टच झाल्या, त्या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे. पहिले या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस तास क्रमांक 8 वर धावली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतुक पाटील सुपणे या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक या ठिकाणी 8 वरती लाला अंतू पाटील सुपडे या नावावरती नशीब आजमावलं.
यार भाऊ शांत बस की जरा.
सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला विनोद मिस्त्री आंबोडेकरांची वायर आणि डावीला पाहिला येळापूरकरांचा चिमण्या. सुंदर गाडी पाहिली वायर आणि चिमण्याची गाडी. सुंदर गाडी आणि निकालावर औंढीकरांनी ते आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
आणि दुसरं उत्तेजनाचं बक्षीस ज्या या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये सामना झाला होता तो या ठिकाणी तास क्रमांक 4 वर दोघांचा संगनमत झालं आणि ती गाडी पळणार होती ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघा कोणची आणि झाली तुकाई वाघा प्रसन्न राम वर्धानी प्रसन्न चाले मुळशी याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग लालबाग फॅन्स क्लब वाघाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली. कोळसी वारुंजीकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडीला मुळशीकरांचा रणवीर पाहिला. सुंदर गाडी आणली शंभू ड्रायव्हरनी. या आजच्या मैदानातील उत्तेजनाच्या मैदानाचे मानकरी.
सुंदराच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न काशाबाद शिंदे सैदापूर वैष्णवी मोहन पेठ या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैष्णव मोहन मधने पेठ MM ग्रुप पेठ नाका यांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला खाशाबा राजे शिंदे सैदापूर, धनाजी राजे शिंदे सैदापूरकरांचा संभा. सुंदर गाडी पाहिली राजानी संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी या आजच्या मैदानातील 6 नंबरच्या मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सार्थक पाटील तानाकांना पाटील जिंती उंडाळे या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली सार्थक पाटील जिंती उंडाळीकरांचा भारत.
या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भरत प्रसाद स्नेहल वसंत भोगते बाळू ड्रायव्हर मांडवे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भगवान प्रसन्न स्नेहल वसंत भोगते विरवडे शिरवडेकरांचा आणि शिरवडेकरांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला कुमारी सिद्धी आदितराव उबाळे
ना ड्रोन मध्ये शूटिंग आहे, तुम्ही वर या मशीन मध्ये आहे तर.
सुंदर गाडी आणि बाळू ड्रायव्हरनी त्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वैभव यादव चचेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली आई तुळजाभवानी प्रसन्न चचेगाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा व्हाईट गोल्ड हरण्या आणि डावीला पाहिला शिवराज इंगोले कराड SI group कराडकरांचा पब्लिकचा भेटात लखन पाहिला. सुंदर आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी श्री संत गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी साहेब प्रेमी कालवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहेब आणि सोन्याची गाडी या आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला श्री गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळेकरांचा महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या ठिकाणी या महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. या ठिकाणी वय झालं परंतु अजून अंगात रग असलेला तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सार्थक विजय पाटील आकाशनगर विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सार्थक पाटील आकाशनगर विंग कारगिल ग्रुप बेरोजने याचा पब्लिक किंग सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला या बैलगाडी क्षेत्रामधला म्हाता झाला परंतु या ठिकाणी बॉस म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी निसर्ग गार्डन कात्रज सुभाषदादा मागडे यांचा सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपळणेकरांनी ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.